दरम्यान गोरगरिबांसाठी असलेली शिवभोजन थाळी योजना सुरूच ठेवा अशी मागणी माजी अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळांनी एका पत्राद्वारे मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. तर सरकारला गोरगरिबांना अन्न देणं परवडत नाही असा टोला ठाकरे गटानं लगावलाय.
नक्कीच शिव शिवभोजन थाळी ही आधीच्या महाविकास आघाडीच्या सरकारनं श्रमिक, कष्टकरी, गोरगरीब जनता याच्यासाठी केली होती. पण सरकारला आता ते गोरगरिबांना अन्न पुरवणं परवडत नाही, कारण त्यांना राजकारणात त्याचा उपयोग नाही आहे. पण ठीक आहे, भुजबळ साहेबांनी हा विषय मांडला, आम्ही त्यांच्या मागे उभे राहू.
तुम्हाला एकच सांगतो, अशा बातम्या खूप चालू आहेत की Ladki bahin Yojana बंद होणार, लाडका भाऊ बंद होणार. हे तुम्हाला मी सांगतो, ज्या योजना आम्ही सुरू केल्या सरकारने सर्वसामान्यांच्या जीवनाला आधार देण्यासाठी, त्या कुठल्याही योजना बंद होणार नाहीत, बंद होणार नाहीत, एवढं मी सांगतो.
आधीच लाडकीमुळे विविध विकास कामांच्या तब्बल एकोणनव्वद हजार कोटींची देणी बाकी असल्याचं समोर आलंय. आता Ladki bahin Yojana थेट गोरगरिबांच्या घासावरच उठल्याचं दिसतंय. सरकारनं तिजोरीवरचा ताण कमी करण्यासाठी गरिबांचा घास हिसकावण्यापेक्षा बोगस लाडक्यांचा शोध घ्यायला हवा. Bureau report, Saam T V. गरीबाचा घास लाडकीच्या घशात. गरिबांची शिवभोजन थाळी बंद होणार. आनंदाच्या शिधालाही लाडकीमुळे कात्री. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला यश मिळवून देणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आता गरिबांच्या घासावरच उठली आहे. राज्य सरकारनं निधीअभावी गरिबांसाठी सुरू केलेली शिवभोजन थाळी बंद करण्याचा घाट घातल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मविआ सरकारच्या काळात शिवभोजन थाळी योजना लोकप्रिय ठरली होती. शिवभोजन थाळीमध्ये फक्त दहा रुपयांमध्ये जेवण मिळतं. मात्र आता मुख्यमंत्र्यांनी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये या योजनेचा आढावा घेण्याच्या सूचना दिल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. शिवभोजनाच्या दररोज दोन लाख थाळींसाठी वार्षिक दोनशे सदुसष्ट कोटींचा खर्च आहे. गरिबांची दिवाळी गोड करणारी आनंदाची शिधा योजनेवरही आता गंडांतर येण्याची शक्यता आहे. राज्यामध्ये आणखी कोणत्या योजना लोकप्रिय आहेत पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सेहेचाळीस हजार कोटी रुपये खर्च. मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना चौदा हजार सातशे एकसष्ट कोटी रुपये खर्च. मुलींना मोफत उच्च शिक्षण अठराशे कोटी रुपये खर्च.
मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण साडेपाच हजार कोटी खर्च. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना तेराशे कोटी. लेक लाडकी योजना हजार कोटी खर्च. मोफत तीर्थक्षेत्र दर्शन योजना चारशे कोटी रुपये खर्च. मुख्यमंत्री वयोश्री योजना चारशे ऐंशी कोटी खर्च. गाव तिथे गोदाम योजना तीनशे एक्केचाळीस कोटी रुपये खर्च. दरम्यान गोरगरिबांसाठी असलेली शिवभोजन थाळी योजना सुरूच ठेवा अशी मागणी माजी अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळांनी एका पत्राद्वारे मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. तर सरकारला गोरगरिबांना अन्न देणं परवडत नाही असा टोला ठाकरे गटानं लगावलाय.
नक्कीच शिव शिवभोजन थाळी ही आधीच्या महाविकास आघाडीच्या सरकारनं श्रमिक, कष्टकरी, गोरगरीब जनता याच्यासाठी केली होती. पण सरकारला आता ते गोरगरिबांना अन्न पुरवणं परवडत नाही, कारण त्यांना राजकारणात त्याचा उपयोग नाही आहे. पण ठीक आहे, भुजबळ साहेबांनी हा विषय मांडला, आम्ही त्यांच्या मागे उभे राहू.
तुम्हाला एकच सांगतो, अशा बातम्या खूप चालू आहेत की Ladki bahin Yojana बंद होणार.